नमस्कार, Sonali'sKitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत झणझणीत आणि चमचमीत अशी मासवडी कशी बनवायची आहे. आमच्या इथे म्हणजे बऱ्याचशा भागामध्ये पद्धत आहे की होळी झाली की तिसऱ्या दिवशी मासवडी केली जाते, म्हणजे आज. तर तीच मासवडी कशी बनवायची ही आज आपण रेसिपी पाहणार आहोत. तरी चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला आता फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात.
मासवडीच्या बाहेरचं आवरण बनवण्यासाठी इथे 2 वाटी बेसन पीठ घेतले. त्यानंतर 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट, 2 चमचे जिरे आणि हिरव्या मिरचीची पेस्ट, नंतर चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि कोथिंबीर. त्यानंतर कांदा घेतलेला आहे मी जवळपास 2 वाटी भरून कांदा. त्यानंतर खोबरं घेतले, धणे, त्यानंतर पांढरे तीळ, त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या, 5 ते 6 लाल मिरच्या आणि फोडणीसाठी आमटीसाठी आपण इथे 2.5 चमचे कांदा मसाला आणि 1 चमचा गरम मसाला घेतला आहे. त्यानंतर सर्वप्रथम कढई तापत ठेवायची आणि त्यामध्ये 1 चमचाभर तेल घालू आणि नंतर कांदा आपण यामध्ये घालू आणि छान असा परतून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्याला सारण बनवण्यासाठीचा कांदा आपण इथे परतून घेतोय. छान असा आपल्याला एकजीव करायचा आहे. इथे बघा, तुम्ही बघू शकता, छान असा 1 मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता कांदा इथे परतला गेला. आता तो छान असा काढून घेऊयात आपण एका ताटामध्ये आणि गार करून घेऊयात. त्यानंतर याच कढईमध्ये अजून 1 चमचाभर तेल घालू आणि खोबरंसुद्धा आपण परतून घेणार आहे. गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे, नाहीतर खोबरंसुद्धा करपू शकतं आणि त्याची चवही बिघडते. छान असं आपल्याला एक 2-3 मिनिट तरी हे खोबरं चांगलं परतून घ्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही, खोबरंसुद्धा आपलं चांगलं परतलेलं आहे. आता आपण हे सुद्धा एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. हे पहा, तेच ताटामध्ये साईडला काढून घ्यायचं आणि आपल्याला हे साईडला का एक सेपरेट सेपरेट भाजून घ्यायचं, सेपरेटच काढायचं आहे. त्यानंतर आपण इथे धने घालूयात थोडेसे. हे पहा, धनेसुद्धा आपल्याला छान असे फुलेपर्यंत भाजून घ्यायचे, जास्त करपू द्यायचे नाही आहेत, नॉर्मलच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, धणे भाजून झालेले आहेत. आता ते एका डिशमध्ये काढून घेऊ. सर्व साहित्य आपल्याला सेपरेट सेपरेट भाजून घ्यायचे आणि सगळे सेपरेटच काढून घ्यायचे. हे पहा, आता मिरच्या आणि इथे लसूण पाकळ्या आपण एकत्रच घालूयात आणि छान असं ते सुद्धा भाजून घेणार आहोत या पद्धतीने.
हे पहा, तुम्ही पाहू शकता छान अशा भाजून झाल्या, ते सुद्धा आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत या पद्धतीने. त्यानंतर इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत थोडे, ते सुद्धा आपण छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचे, जास्त भाजायचे नाही आहेत. एक मिनिटभर परतले की लगेचच आपण हे काढून घेणार आहोत. हे पहा, एक मिनिट इथे झालेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सगळं साहित्य आपण सेपरेट सेपरेट वाटून घेणार आहे. पहिलं आपण धनं घेऊयात, ते सुद्धा छान असं बारीक वाटून घेणार आहे. ह्या पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला छान अशी पावडर करून घ्यायची आणि ही सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे पहा, धणे वाटून झालेत. आता आपण यामध्येच घालूयात थोडेसे पांढरे तीळ आपण भाजून घेतले होते ते यामध्ये घालू आणि थोडेसे जाडसरच आपल्याला हे वाटून घ्यायचे, कारण दाताखाली खूप छान लागतात, त्यामुळे जास्त बारीक वाटायचे नाही आहेत. ऑन ऑफ झालं की लगेचच काढून घ्यायचे या पद्धतीने. त्यानंतर यामध्येच आपण खोबरंसुद्धा वाटून घेणार आहे. हे पहा, खोबऱ्याची सुद्धा छान अशी पेस्ट बनवून तयार झालेली इथे, ती सुद्धा आपण यामध्ये काढून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकता खोबरं छान असं बारीक झालं आहे आणि ते सुद्धा आपल्याला या ताटामध्ये काढून घ्यायचे. त्यामध्येच आता आपण लसूण आणि लाल मिरच्या त्यासुद्धा आपण वाटून घेणार आहे. हे पहा, ही पेस्ट तयार झालेली आहे. आता सेपरेट आपल्याला काही टाकायची गरज नाही, मसाले नसेल तर तुम्ही मिरची पावडरसुद्धा टाकू शकता. इथे मिरच्या असेल तर उत्तमच. त्यानंतर मी इथे कांदा थोडा थोडा करून आपण हे वाटून घेणार आहे. हे पहा, कांदासुद्धा आपला छान असा बारीक वाटला गेलेला आहे, तो सुद्धा आपण या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे आपण कांदासुद्धा छान असा काढून घेतला. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालू आणि कोथिंबीर घालू. इथे आपल्याला सेपरेट मसाला घालायची गरज नाही, कारण इथे आपण लाल मिरच्या वाटल्या होत्या. जर तुमच्याकडे लाल मिरच्या नसेल तर तुम्ही मिरची पावडरसुद्धा यामध्ये घालू शकता. आता इथे गरज नाही आहे, कारण मिरच्या घातलेल्या असल्यामुळे. आता हे छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे पहा, छान आपलं हे सारण आता इथे तयार झालेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सारण तयार करून झालेलं आहे. त्यानंतर एक कढई घेऊ, त्या कढईमध्ये आपण थोडंसं तेल घातलं आहे. त्यानंतर जिरे आणि हिरव्या मिरचीचा ठेचा तो करून घेतलेला आहे. तो 2 चमचे मी ठेचा घेतला होता, तो यामध्ये घालून छान असं परतून घेतलं. त्यानंतर 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट यामध्ये घातलेली आहे आणि छान असं हे पहा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपण यामध्ये हळद घेतलेली आहे, ती सुद्धा छान अशी परतून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता. त्यानंतर घालत कोथिंबीर, कोथिंबीरही छान आपली परतून घ्यायची आहे या पद्धतीने.
हे पहा, त्यानंतर ज्या वाटीने आपण बेसन मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आपण 1.5 वाटी यामध्ये पाणी घालणार आहोत. हे पहा, 1 वाटी बेसन घेतलं होतं त्यासाठी आपण 1.5 वाटी पाणी घालणार आहे. 1 वाटी आणि वरती पाहू शकता तुम्ही अर्धी वाटी पाणी इथे आपण घातलेलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान असं पाण्याला या उकळी येऊ द्यायचे. त्यानंतर चाळणीमध्ये इथे बेसन पीठ या पद्धतीने चाळून घ्यायचे आणि त्याचबरोबर हलवूनही घ्यायचं आहे. हे पहा, गुठळ्या एकही होऊ द्यायच्या नाहीयेत. हे पहा, आपल्याला यामध्ये गुठळी मोडायची आहे. हे पहा, छान असं आपण हे मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता इथे आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या ज्या गुठळ्या आहेत ह्या छान अशा मोडून घ्यायच्यात, अजिबात गुठळी होऊ द्यायची नाहीये. आता माझ्याकडे स्मॅशर आहे, त्याने मी हे गुठळ्या अशा छान अशा मोडून घेते. हे पहा, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने, सारखं सतत हलवत राहायचं आहे. हे पहा, छान असं आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवूया, एक मिनिटभर याला वाफ देऊन घेऊ. हे पहा, मिनिट झालेलं आहे आणि याला छान असं हे आपलं थोडक्यात आपण याला पिठलं म्हणतो, हे छान असं शिजलेलं आहे. वड्या बनवण्यासाठी ह्या अशा पद्धतीचं आपल्याला हे आवरण करून घ्यायचं आहे. आता काय करूयात, हे झाकून ठेवायचे आणि आपल्याला गरम गरमच याच्या वड्या थापून घ्यायच्या आहेत. हे पहा, गार झालं, एक गोष्ट लक्षात ठेवा, गार झाल्यावर याच्या वड्या अजिबात थापता येत नाहीत, त्यामुळे आपल्याला हे गरम गरमच घ्यायचं आहे. 1-1.5 पळी आपण यामध्ये घेतोय. हे पहा, आणि छान असं थंड म्हणजे हाताला थोडं थोडं पाणी आपण घ्यायचं आहे आणि छान असं थापून घ्यायचं आहे. या पद्धतीने हाताला आपल्याला पाणी लावून घ्यायचे, कारण हे गरम असतं त्यामुळे भाजू शकतं. त्यामुळे आपण काय करू, हाताला थोडं थोडं असं पाणी लावायचं आणि छान असं गोल असं थापून घ्यायचं या पद्धतीने. हे पहा, छान असं आपलं थापलं गेलेलं आहे. आता आपण हे सारण घ्यायचं आहे आणि छान असं सगळीकडनं यावरती असं दाबून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे सारण सगळीकडं आपण असं या पद्धतीने छान असं दाबून घेणार आहे. हे पहा, छान असं सगळीकडनं प्रेस करून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर एक बाजू अशी दुसऱ्या बाजूवरती अशी छान अशी दाबत जायची. हे पहा, या पद्धतीने तुम्ही पाहू शकता, म्हणजे छान अशी गोल गोल आपली ही वडी अशी तयार झाली. आता आपण काय करू, याला माशाचा आकार देऊन घेऊया. या पद्धतीने आपल्याला हे असं थापून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता असं छान असं आपलं हे थापून घ्यायचं, हलक्या हाताने प्रेस करत जायचं आहे. माशाचा आकार हे पहा तुम्ही दिलेला आहे आपण इथं. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे पहा, वडी हे अतिशय नाजूक असते, त्याच्यामुळे त्याला हळुवारपणे काढा, नाही तर ती मधूनच तुटू शकते. हे पहा, आता ही आपण ताटामध्ये काढून घेऊयात या पद्धतीने आणि अशीच आपण दुसरी वडी करून घेऊयात. पुन्हा एकदा हे जे पिठलं आहे हे थोडंसं आपण अगोदर पाणी लावून घेतलं आणि हे पिठलं आपण घेतलं आहे, 1.5 पळी पिठलं घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा पाण्याचा हात लावून याला असं थापून घ्यायचं आहे. हे पहा, छान असा हे गोल आकार आपण थापून घेऊयात. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा प्रकारे आपल्याला हे छान असं थापून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यावरती सारण छान असं या पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता सारण असं छान असं सगळीकडनं दाबून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं दाबत जायचं आहे आणि पुन्हा एकदा एक घडी दुसऱ्या याच्यावरती असं आपण प्रेस करत जायचं आहे आणि छान असं हे पहा आपली गोलाकार ही जी वडी आहे ही तयार झालेली आहे. हे पहा, आणि छान असं एकसारखं आपल्याला हलक्या हाताने दाबायचं आणि माशाचा आकार द्यायचा आहे. त्यालाच तर मासवडी म्हणतात. हे पहा, अशी पुन्हा एकदा अलगद उचलायची आहे आणि एका डिशमध्ये म्हणजे प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या मासवड्या तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला आमटी करायची म्हणजे रस्सा भाजी करायची. त्यासाठी पातेल्यामध्ये तेल आपण घेतलेलं आहे. ते तापल्यानंतर हे जे मासवडीचं उरलेलं सारण आहे हेच मी यामध्ये टाकणार आहे. दुसरं पहा, यामुळे काय होतं, रस्स्यालाही छान चव येते आणि थोडंसं पाणी आपण यामध्ये घालू म्हणजे आपलं हे जे वाटण आहे हे करपणार नाही. त्यानंतर मी 2.5 चमचे कांदा लसूण मसाला इथे घेतला आहे आणि 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, तो सुद्धा आपण यामध्ये परतून घेणार आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आणि पुन्हा एकदा थोडंसं पाणी यामध्ये घालू, करपू नये म्हणून. मसाला असा छान असा हे पाहू शकता परतलेला आहे, बाजूने असं छान असं तेल सुटू लागलंय. त्यानंतर घालूया चवीपुरतं मीठ आणि पुन्हा एकदा आपल्याला याला परतून घ्यायचं आहे या पद्धतीने. तुम्ही पाहू शकता. त्यानंतर यामध्ये घालूया थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर घालूनही आपल्याला हे वाटण आहे हा म्हणजे हा जो मसाला आहे हा छान असा परतून. यानंतर मासवड्या करून जे उरलेलं पिठलं आहे हे थोडंसं स्मॅश करून मी यामध्ये घालते, म्हणजे आपल्या रस्स्यालाही खूप छान अशी चव येईल. हे पहा, त्यानंतर यामध्येच आपण गरम पाणी घालणार आहोत. हे पहा, लागेल एवढं म्हणजे जेवढा तुम्हाला रस्सा बनवायचा आहे तेवढं गरम पाणी घालूयात. रस्सा हा थोडासा पातळच असतो. हे पहा, त्यानंतर आपण जे तर्रीसाठी 2 चमचे लाल मिरची पावडर आणि हळद टाकून हे छान असं तर्री देऊन घेतली आहे. आणि हे पहा, आपली रस्सा भाजी तयार आहे. त्याचबरोबर आपल्या ह्या मासवड्या इथे तयार झाल्यात. आता छान असं आपण कट करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती हलक्या हाताने ह्या कापल्या जात आहेत. हे पहा, थोड्याशा जाडसरच असतात बरं का, जास्त पातळ ठेवायच्या नाही आहेत. तुम्ही पाहू शकता, सारणही बघू शकता तुम्ही किती छान असं मस्त झालेलं आहे की नाही.
तर पहा, आपला मासवडी आणि maswadi rassa इथे तयार झालेला आहे. आता मंडळी वाट कसली बघताय, पटकन करा आणि पटकन ही रेसिपी ट्राय करा आणि खायला घ्या बरं का. आणि सांगा कशी झालेली आहे, मस्त अशी चमचमीत की नाही.
कशी वाटली आपली झणझणीत मासवडी, बेस्ट की नाही? अहो असणारच ना, झालीच एवढी भारी आणि काय सुगंध सुटलाय तुम्हाला सांगते. चिकन मटनच्या रस्स्याला काय करताय या मासवडी पुढे. आमच्याकडे म्हणजे कसं, जे पाहुणे आहेत, जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी हा खास बेत दाखवला जातो, ते म्हणजे मासवडी आणि मासवडीचा रस्सा. ही रेसिपी तुम्ही नक्कीच घरी ट्राय करा बरं का आणि मला सांगा कमेंट करून कशी झाली आहे. तशाच आपल्या बाकीच्याही व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. नवनवीन रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.